कारच्या अपघातात सानंदा परिवारातील तिघेजण जखमी. भल्या पहाटे जालन्यानजीक उभ्या ट्रकवर धडकली कार. जालन्यानजीक उभ्या असलेल्या ट्रकवर कार धडकल्याने झालेल्या अपघातात khamgaonातील सानंदा कुटुंबातील तिघेजण जखमी झाल्याची घटना आज पाच ऑगस्टच्या पहाटे घडली आहे. जखमींना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार असे की सानंदा कुटुंबातील काही जण पुणे येथून कार क्रमांक एम एच अठ्ठावीस ए एन एकवीस एक्क्याण्णवने khamgaonकडे निघाले असताना जालन्यानजीक भल्या पहाटे साडेचार वाजण्याच्या सुमारास त्यांची कार रोडवर उभ्या असलेल्या ट्रकवर जोरात धडकली. या अपघातात कारमधील प्रशांत सानंदा, सौ जयश्री सानंदा व रवींद्र सानंदा हे तिघे जण जखमी झाले असून त्यांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. तर या अपघातात कारचालक बजरंग सपकाळ हे किरकोळ जखमी झाल्याची माहिती आहे.